नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी घेऊन आलोय. आता बघा कशी माहिती आहे. प्रत्यय कशाला म्हणायचं? शब्दाच्या शेवटी जोडली जाणारी अक्षरे त्याला आपण प्रत्यय म्हणतो. प्रत्यय कशाला म्हणायचं? शब्दाच्या शेवटी जोडले जाणाऱ्या अक्षरांना आपण काय म्हणतो? प्रत्यय. या ठिकाणी ने दिसतं, या ठिकाणी ला दिसतं, या ठिकाणी ताना दिसतं आणि या ठिकाणी ले दिसतं. आता बघा काय घडणार आहे. या प्रत्ययाला काय म्हणायचंय? बघा, नाम आहे राधा, राधाला लागलं ने, नामाचं प्रत्यय असतं विभक्ती प्रत्यय. कोणतं प्रत्यय आहे? विभक्ती प्रत्यय. नाम आणि नामाच्या जागी येणाऱ्या सर्व नामाला जे प्रत्यय लागतात बाळांनो, त्याला म्हणायचं विभक्ती प्रत्यय. म्हणजे हे कोणतं प्रत्यय आहे? विभक्ती प्रत्यय आहे. आता या ठिकाणी धातू आहे बोल आणि या ठिकाणी पकड नावाचा धातू आहे. एक दोन अक्षरी आणि एक तीन अक्षरी आहे. धातू साधित कशाला म्हणतात? जे क्रिया दाखवतो पण वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही त्याला आपण धातू साधित म्हणतो. आणि धातू साधिताच्या प्रत्ययाला म्हणायचंय कृदंत प्रत्यय. काय म्हणायचंय? कृदंत प्रत्यय. आणि क्रियापदाच्या प्रत्ययाला म्हणायचंय आख्यात, आख्यात प्रत्यय. अशीच माहिती सविस्तर जर तुम्हाला शिकायची असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.